ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
न्यायालयाची बंदी असताना देखील डोंबिवली सोनारपाडा गावात बैलांची झुंज पार पडली आहे. बैलांची ही झुंज बघण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. तर सोशल मीडियावर या झुंजीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बैलांची झुंज लावल्याप्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनारपाडा गावात दोन बैलांची झुंज आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यातील काकडवाल आणि कल्याणच्या सापाड गावचे बैल सहभागी झाले होते. स्पर्धेत बैलांची सुरू असलेली झुंज प्रेक्षक पाहत असताना त्यांच्यासमोर तरुणाई धिंगाणा घालताना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाले असून हा व्हिडिओ व्हायरल झालाय. यापूर्वी सुद्धा अशा स्पर्धांमध्ये दोन गटात भांडण आणि राडे झाले आहेत. त्यामुळे या स्पर्धेत असा प्रकार घडला असता तर याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जातोय. तर या प्रकरणाची पोलिसांना माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी अंबरनाथ तालुक्यातील काकडवाल गावातील झुंज बैल मालक रोशन दळवी, गणेश साळवी व कल्याणमधील सापाड गावातील बारक्या मडवी व आयोजक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांनी दिली आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी सात ते आठच्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे. या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी क्रूरतेची वागणूक दिलेली आहे. तसेच जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या जीवित जीवितास धोका निर्माण झाला होता. तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.